Ramakrishna Hari माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा आषाढी पायीवारी सोहळा सुरू आहे आणि आज पालखी सोहळ्याचा 11वा दिवस आहे. आजचा मुक्काम हा सातारा जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम बरड या गावी असणार आहे. आपण सध्या पालखी तळावर आहोत. पालखी अजून 1 ते 2 तासामध्ये या ठिकाणी पोहोचणार आहे. मात्र याआधीच संस्थांचे प्रमुख विश्वस्त या ठिकाणी येऊन पालखी तळाची पाहणी करत आहेत. पालखी तळाची व्यवस्था कशी असते, यातील जे दिंडीकरी आहेत त्यांच्या पालाची व्यवस्था कशी असते आणि आता सोहळ्याला 11 दिवस झालेले आहेत, 11 दिवसाचा सोहळा कसा सुरू आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. योगीजी, काय सांगाल की पालखी तळावरील तंबूची व्यवस्था, त्याच्या बाजूचे असणारे पालं यांची कशी व्यवस्था असते आणि एकंदरीतच आता सोहळ्याला 11 दिवस झालेत, कसा चाललाय वारी सोहळा?
रामकृष्ण हरी. ज्ञानोबाराय महाराजांच्या कृपेने सर्व वारकऱ्यांना सोबत घेऊन पांडुरंगाकडे जाणारा पालखी सोहळा अतिशय उत्तम चालू आहे. आपण आता सगळीकडे जर समजा पाहत असाल तर आपल्याला आता सगळीकडे टेंट्स, म्हणजे आम्ही त्याला पालं असं म्हणतात, आपल्याला सगळीकडे पालं लागलेले दिसते. पण आपण जर समजा 2 तासा पहिले आले असते तर हे बेअर ग्राउंड होतं, म्हणजे इथे कुठली खूण नाही, काहीच नाही, अगदी सपाट ग्राउंड होतं. जेव्हा कधी दिंडेकऱ्यांचे पालं म्हणजे टेंट लावायचे राहतात तेव्हा सर्वात पहिले आपण पाठीमागे पाहत असाल हा शितोळे सराकारांचा तंबू असतो, याला माऊलींचा तंबू म्हणतात. कुठल्याही तळावर पहिला नियम असा आहे की हा माऊलींचा तंबू एकदा लागला त्याची जागा फिक्स असते. हा तंबू लागल्यानंतर या तंबूच्या उजव्या, डाव्या, आग्नेय, ईशान्य अशा दिशांवर त्या त्या दिंडीचे त्या त्या फडाचे तंबू उभारले जातात. पुढले 27 आणि मागितले 20, म्हणजे बाकीचा आकडा आपण सोडलेला आहे, बाकीच्या दिंड्या सोडलेल्या आहेत. पुढले 27 आणि मागले 20 अशा दिंड्यांचे पूर्ण तळावर तंबू लागतात. आणि आपण जर पाहत असाल तर इथे कुठलंही प्रिफिक्स असं नोड नाही आहे किंवा माझी दिंडी इथे तर याची खूण असेल. हे सगळं आरेखन जे आहे हे माऊलींचा तंबू, जो शितोळे सरकारांचा तंबू आहे, ज्याच्यात माऊली विराजमान होते. माऊली पूर्ण रात्रभर इथेच विराजमान असते. माऊलींची रात्रीची पूजा, सकाळची पहाट पूजा याच तंबूमध्ये होते. या तंबूंच्या खुट्यांवर उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, आग्नेय, वायव्य, नैऋत्य याच्या बेसिसवर इतर सगळे तंबू उभारले जातात. आणि या तंबूंमध्ये इतकी ॲक्युरन्सी असते की कोणाचे 6 तंबू आहे, कोणाचे 12 तंबू आहे, ते लावून प्रत्येकाला पंक्तीची जागा, प्रत्येकाला स्वयंपाकाची जागा सोडल्या जाते. आणि याचा अजूनही आरेखित, डॉक्युमेंटेड किंवा ज्याला म्हणतो ना आर्किटेक्चरल मॅप नाही. ही सगळी म्युच्युअल अंडरस्टँडिंग आणि मेमराईज असतं सगळं. आता तुम्ही उद्या सकाळी 6:30 वाजता जर आले तर परत हे पूर्ण ग्राउंड जसंच्या तसं होतं, एकही खूण नसते. खूण फक्त एकच, ते म्हणजे माऊलीच्या तंबूची जागा.
बरं, तंबूच्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला कोणाच्या दिंड्या याच्या?
आता जसं आपण जिथे उभं आहोत, आता देवाचं तोंड तिकडल्या बाजूनी जर म्हटलं तर तंबूच्या डाव्या बाजूला ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे तंबू असतात. आता इथे परत बघा तुम्ही, इथे कुठेही खूण नाही.
पण ते वर्षानुवर्षे जे मेमराईज करून पुढल्या पिढीपर्यंत पोचवायचा जो एक सुंदर उपक्रम असतो, त्यानुसार हे सगळं मेमराईज करून असतं. आपल्या पाठीमागे कुठली दिंडी, म्हणजे मी मुद्दामून दिंडींचं नाव घेणार नाही, परंतु आपल्या संस्थानाच्या पाठीमागे कुठली दिंडी राहील, त्याच्यानंतर देवाच्या उजव्या बाजूने कुठल्या दिंड्या राहील, त्या उजव्या बाजूच्या बाजूला कुठली दिंडी राहील, डावीकडे उजवीकडे, हे सगळंच्या सगळं पहिलेपासून ठरलेलं आहे. त्यात कुठेही बदल होत नाही. हां, फक्त एखाद वेळेस तंबू मारणारा नवीन असला की थोडं मागे पुढे होतं.
आता सोहळ्याला आज 11वा मुक्काम आहे माऊलींचा पालखी सोहळ्यातील, तर इथून पाठीमागचा सोहळा कसा सुरू आहे आणि समाज किती आहे यावर्षी सोहळ्यासोबत?
यावर्षी अपेक्षेपेक्षा समाज जास्त आहे. आपण जसं जाणता आहात की पाऊस झाल्यामुळे पेरण्या झालेल्या आहेत, शेतकरी सुखावलेला आहे आणि हा सुखावलेला शेतकरी ज्ञानोबारायांसोबत अत्यानंदित होऊन चालतो आहे. आम्हाला आकड्यांचा खरंच अंदाज नाही, परंतु एक जे आमचे सगळे अंदाज असतात प्राथमिक, मागल्या वर्षीपेक्षा यावर्षी कसूबर का होईना परंतु वारकरी जास्त संख्येने सहभागी झालेला आहे.
तरी आता आपण सगळं नियोजन करत असता एक अंदाज काहीतरी प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, इतर प्रशासनाने तुम्ही काय ठरवलं असेल की एवढी संख्या असेल असं?
निदान अगदी ढोबळ मनाने म्हटलं तर 5 लाखांच्या वर, त्याच्यापेक्षा जास्त. पण जसं आता रिंगणाची गर्दी असते, त्याच्यानंतर तळावर येताना जे आपल्याला एक आकडे असतात ठरलेले, संख्या जास्त आहे मागल्या वर्षीपेक्षा.
आणि आता इथून पुढे जे गाव आहेत ते सुद्धा लोक जोडले जातात गावात.
तर सोलापुरात आल्यावर शेवट शेवटसुद्धा काही म्हणजे आजूबाजूच्या जिल्ह्यामधले, आजूबाजूच्या राज्यांमधले सर्व्हिसवाले लोक हे शेवटल्या टप्प्यात, म्हणजे आता जसं आपण आज सांगितलं ना, बरड हा सातारा जिल्ह्यातला शेवटला मुक्काम, उद्या ज्ञानोबाराय महाराज सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. तर हे शेवटला जो टप्पा असतो 5 मुक्कामांचा, 4 मुक्कामांचा, यावेळेस जास्तीत जास्त सरकारी क्षेत्रातले लोक, नोकरदार हे सुट्ट्याकडून सहभागी होतात, त्यामुळे तो सुद्धा जनसमुदाय याच्यात परत ॲड केला जातो, वाढ होतो.
आता पालखी सोहळ्यातील प्रमुख कार्यक्रम जर बघितला आपण तर निरास्नान आणि तरडगावचं पहिलं उभं रिंगण झालेलं आहे, तर पुढचे अजून काय प्रमुख कार्यक्रम आहेत?
नाही नाही, ते कसं चांदोबाचं पहिलं उभं रिंगण झालं, आता उलट उरलेले सगळे म्हणजे मला तर वाटतं 6 रिंगण आता पुढे, 4 गोल आणि 2 उभे, आणि आता ऑलरेडी एक झालेला, 7 रिंगण असतात. आता पुढे सगळे रिंगण आहेत. त्या रिंगणाच्या नंतर उडीचा खेळ आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की एक इव्हेंट तुम्हाला अजून ॲड करतो याच्यात, तो जास्त प्रकाशित झालेला नाही, परंतु आपल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रचार प्रसारासाठी जसं कीर्तनाला अनन्य महत्त्व आहे, कीर्तनाचे आणि नटनाचे, त्याप्रमाणे एक भारूड नावाचा सुद्धा प्रकार आहे, तो अतिशय पश्चिम महाराष्ट्रात तो खूप फेमस आहे की ज्याद्वारे वारकरी संप्रदायाची तत्त्वज्ञान प्रबोधनी पुढे चालल्या गेली. तर वेळापूरमध्ये माऊलींच्या मुक्कामाच्या एक 2 किलोमीटर अगोदर भारुडाचा एक कार्यक्रम होतो, जो की फक्त आणि फक्त देवाच्या समोर भारुडाचा मान ठेवला जातो. तर तो सुद्धा एक खूप सुंदर उपक्रम आणि एक सुंदर कार्यक्रम इन ॲडिशनमध्ये आहे.
रिंगण आणि रिंगणाच्या सोबत तुम्ही भारूडसुद्धा आमच्या सर्व टीव्हीच्या वारकऱ्यांना दाखवावं ही विनंती करतो.
म्हणजे एकंदरीत 11 दिवसाचा प्रवास एकदम सुखकर.
अगदी माऊलींच्या आणि सर्व वारकऱ्यांच्या सहकार्याने सुखाने गेलेला आहे.
अशा प्रकारे आपण पाहतोय की माऊलींच्या पालखी सोहळा आज बरड मुक्कामी असणार आहे आणि आज पालखी सोहळ्यातील 11वा दिवस आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम आज बरड या ठिकाणी होणार आहे आणि उद्या नातेपुते मुक्कामाला माऊलींचा पालखी सोहळा हा सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल होईल. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, बरड.